नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण सहाय्यक म्हणून नवीन नोंदणी कशी करायची याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता आपला महसूल विभाग निवडा. सहाय्यक म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करा. सहाय्यक म्हणून नवीन नोंदणी करा यावर क्लिक करा. पहिले नाव भरा, आडनाव भरा, मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा, मेल I D प्रविष्ट करा व पुढे जा यावर क्लिक करा. आपण नोंदणी करत असलेल्या मोबाईल नंबरवरती संकेतांक पाठवला जाईल तो येथे प्रविष्ट करा. मेल I D वरील संकेतांक येथे प्रविष्ट करा. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. आपला आधार क्रमांक येथे प्रविष्ट करा. त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. नोंदणीकृत आधार क्रमांक पाठवलेला ओ टी पी येथे प्रविष्ट करा. पुढे जा यावर क्लिक करा. आपल्याला हवा असलेला पासवर्ड येथे प्रविष्ट करा. पुढे जा यावर क्लिक करा. त्यानंतर आपला विभाग निवडा, जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा, पुढे जा यावर क्लिक करा. बँक नेम प्रविष्ट करा, ब्रांच कोड प्रविष्ट करा, आपला बँकेचा I F S C code प्रविष्ट करा, बँक अकाउंट नंबर ॲड करा आणि सबमिट यावर क्लिक करा. धन्यवाद.